आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik च्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी रेकॉर्डवरील दोघा सराईत गुन्हेगारांना जेरबंद करून त्यांच्याकडून चोरलेल्या दोन रिक्षा हस्तगत करण्यात आल्या. गोपनीय माहितीवरून पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून रेकॉर्डवरील गुन्हेगार हे मालेगाव येथील आहे. याबाबत वरिष्ठांना कळविले असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव येथील रमजानपुरा येथे सना गॅरेजजवळ सापळा रचत अझिजुद्दीन रहमान मोहम्मद अकिल वय चोवीस व मुश्ताक शाह सिराज शाह वय वीस, दोघे राहणार मालेगाव यांना जेरबंद करत विचारपूस केली असता त्यांनी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतून दोन रिक्षा चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एक लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील कारवाई कामे भद्रकाली पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, राजाभाऊ गांगुर्डे, पोलीस हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, परवीन वानखेडे, तेजस मते आदींनी केली. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.